भाऊ, रात्रीचा प्रचार सुरू आहे, तर कशा प्रकारे सुरू आहे प्रचार?
नाही, आपण बघताय की अतिशय लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि आर्वी नगर परिषदबद्दल लोकांनी ठरवलं आहे की यावेळेला दहा वर्षाचा जो भ्रष्ट कारभार आणि निराश करणारा कारभार आर्वीच्या जनतेने बघितला आहे भारतीय जनता पक्षाच्या, त्या परिस्थितीमध्ये बदल करण्याचा निश्चय हा आर्वीच्या जनतेने केला आहे. आणि आज जो प्रतिसाद या ठिकाणी या सर्व परिसरामध्ये मतदारांकडनं उमेदवाराला आणि आम्हाला मिळतो आहे, पक्षाला मिळतो आहे, त्याच्यावरून निश्चित आर्वीच्या नगर परिषदमध्ये यावेळेला बदल होणं अटळ आहे आणि आर्वीच्या नगर परिषदेवर महाविकास आघाडीचा झेंडा, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीच शंका नाही.
भाऊ, काय वाटतं, यावेळी अंजलीताई बाजी मारणार का?
शंभर टक्के जिंकणार आणि अतिशय मोठ्या मताधिक्याने जिंकणार आणि त्याचबरोबर संपूर्ण बहुमताची, स्पष्ट बहुमताची सत्ता ही आर्वीची जनता काँग्रेस आणि राष्ट्रवादीला देईल याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीच शंका नाही.
धन्यवाद भाऊ, एम एच बत्तीस टी व्हीला टाईम दिल्याबद्दल.
Thank you, thank you.